करने ही गोष्ट खरी आहे की शेवटी कुठल्याही प्रकारचं राजकीय स्टेटमेंट करण्यापेक्षा जे सत्य आहे ते बोललं पाहिजे की मला देखील अशी अपेक्षा होती की शेवटच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्ष नेता म्हणून माझ्या नावाची घोषणा माननीय अध्यक्ष महोदय करतील अशी मला देखील अपेक्षा होती परंतु आता अधिवेशन संपलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काही माझ्या नावाची घोषणा केलेली नाही मी कधीतरी असं म्हणालो होतो की या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्राच्या बाहेर सदस्य संख्या किती असावी हे न बघता आठ सदस्य नऊ सदस्य तीन सदस्य असताना सुद्धा विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदाची निवड झालेली आहे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे प्रयत्न करत होतो माननीय अध्यक्ष महोदयांना भेटत होतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटत होतो दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना देखील भेटलो आणि त्यांच्या बोलण्यातून असं वाटत होतं की ते विरोधी पक्ष नेतेपदाची निवड शेवटच्या दिवशी करतील दोन दिवस असताना करतील मला जेव्हा असं साधारण वाटलं की सभाग्रामध्ये संविधान निर्मितीला किंवा संविधान स्वीकारण्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्याच्या सन्मानार्थ भाषण करतायत आणि त्या संविधानामध्ये विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे अशा प्रकारचा संविधानाचा आग्रह आहे त्या संविधानामध्ये मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्र्यांचे घटनात्मक तरतूद नाही पण विरोधी पक्षनेतेची तरतूद आहे आणि म्हणून काल त्या संविधानाच्या सन्मानार्थ बोलत असताना लोकशाही करता जर कदाचित माझ्या नावाची तुम्हाला अडचण वाटत असेल अडचण काय तर मी आक्रमक आहे अडचण काय का अनेकांचं म्हणणं की तो हातामध्ये कायद्याचं पुस्तक घेऊन बोलतो तो प्रत्येक गोष्ट नियमानं बोलतो आपण चुकलं तर प्रत्येक ठिकाणी तो रोखण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून या संपूर्ण अधिवेशनामध्ये मी त्यालाही सुद्धा थोडा संयमानं राहिलो शांत राहिलो आणि म्हणून एवढं शांत राहूनसुद्धा जर माझी अडचण वाटत असेल तर माझ्याऐवजी तुम्ही दुसरा माणूस सांगा मी स्वतःहून माझं पत्र घेतो मागे घेतो पत्र मागे घेतो तुम्ही दुसऱ्या सदस्याची निवड करा असं मी स्वतःहून सांगितलं परंतु विधानसभा अध्यक्षांकडून असेल किंवा सरकारकडून असेल कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून आज हा विरोधी पक्षनेत्याची निवड झाली नाही ही वस्तुस्थिती खरी आहे मी खरं सांगू का ज्या वेळेला इतका बहुसंख्येनं विरोधी पक्ष सत्तेवर येतो त्यावेळेला त्या सत्ताधारी पक्षाला धाक असलाच पाहिजे न पेक्षा एखादा उन्मत्त झालेला हत्ती असतो आणि मग त्या हत्तीला रोखणं कठीण जातं आणि म्हणून त्याला रोखण्याकरता हत्तीवर माऊत बसतो आणि तो हातातल्या त्याला काय म्हणतात त्या हातातल्या त्रिशूळ नाही परंतु ते अंकुश त्या अंकुशानं तो कंट्रोल करतो मला वाटतं लोकशाहीला ही अपेक्षा आहे जर मी आक्रमक असेल मी थोडासा शिस्तप्रिय असेल तर त्याचा फायदा कदाचित अशा पद्धतीनं पार्श्व बहुमत मिळालेल्या सरकारला न्यायानं नीतीनं आणि कायद्यानं चालण्याकरता माझा विरोधी पक्ष पदाचा त्यांना फायदाच झाला असता असा माझा दावा आहे विरोधी पक्ष कसा काय चौकट पूर्ण करत नाही विरोधी पक्षनेत्याची निवड करून सरकार चौकट पूर्ण करत नाही कसं आहे की जे सत्तेवर सरकार आहे त्या सरकारच्या वतीनं संविधानाच्या बाबतीत इतकं उत्तम आत्ताप्रकारे मुख्यमंत्री मोदया यांच्याकडनं <60USLảy Magazine> <avoiding romantic success> मि भाषण केलं गेलं की ज्यांचं मी अभिनंदन केलं मी स्वतः अभिनंदन केलं मी नाकारणार नाही परंतु ज्यांचा पूर्व इतिहासच असा आहे की ज्यांना संविधानाला मानायचंच नाही संविधान आम्हाला मान्यच नाही आम्हाला राष्ट्राचा तिरंगाध्वज मान्यच नाही आम्हाला या ठिकाणी असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मान्यच नाही अशा लोकांकडून ही संविधानाची चौकट आणि त्या चौकटीचं पावित्र्य राखलं जाईल ही अपेक्षा करणं फार काय अन्यायकारक का आहे असं मला वाटतं नाही असं काही नाही कितीही दिवस त्यांनी खाली ठेवावी त्यांनी काय फरक पडतो त्यांना वीर त्यांना जर समजा लोकशाहीची चाड असेल लोकशाहीमध्ये सुसंस्कृतपणे वागायचं असेल लोकशाहीची सभ्यता त्यांना राखायची असेल तर ते भरतील ती खुर्ची नपेक्षा मोकळी ठेवतील ती खुर्ची मोकळी ठेवली माझं मला आज त्यांनी निवड केली नाही म्हणून मी सभागृहातल्या माझ्या कामकाजाचा सहभाग कमी केला नाही शेवटी ती खुर्ची माझ्याकडे असेल तर मला अधिक लोकांचा नाही रे वर्गाचा आवाज तेवढ्या ताकदीनं मी मांडू शकेन आणि म्हणून तुम्हाला मी अभिमानानं सांगतो गर्वानं सांगत नाही गर्वानं सांगत नाही पण स्वाभिमानानं सांगतो की महाराष्ट्रातल्या सत्ताधारी असू दे विरोधक असू दे कुठल्याही पक्षाचे पंथाचे लोक असू दे कुठल्याही जाती धर्माचे लोक असू दे त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की भास्कर जाधव हा महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्ष नेता व्हावा आणि तो विरोधी पक्ष नेता मी जरी झाल तांत्रिकदृष्ट्या किंवा त्यांनी मला केला नसेल तरी सुद्धा एका गोष्टीमध्ये जनतेच्या मनामध्ये मी माझं स्थान निर्माण केलं की भास्कर जाधवच हा जनतेच्या मनातला विरोधी पक्ष नेता आहे माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचीवमेंट आहे असं आहे की विधानसभा अध्यक्षांचा अधिकार काय आहे घोषणा करणं अधिकार आहे मी त्या रेसमध्ये आहे म्हणून मी अशा पद्धतीनं कुठेतरी म्हणजे फार कोणाला हांजीहांजी करेन असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी ते विसरून जावं राज्यपाल नियुक्त बारा आमदार असतात राज्यपाल शोधून आणतात का ते आमदार ते उमेदवार राज्यपाल आणतात का सरकारनं यादी द्यायची असते आणि राज्यपालांनी घोषणा करायची असते अध्यक्षांचं काम काय तेच आहे सरकारनं त्याला होकार द्यायचा आहे सरकारनं अध्यक्षांना सांगायचं आहे आणि अध्यक्षांनी ते घोषित करायचं आहे आणि म्हणून सरकारी पक्षाकडून अध्यक्षांच्याकडे सांगायचं अध्यक्षांचा अधिकार आहे आणि अध्यक्षांनी म्हणायचा तो माझा अधिकार आहे तुमचा अधिकार आहे याचा अर्थ तुम्ही लोकशाही मानत नाही का तुम्ही घटना मानत नाही का तुम्ही घटनेची चौकट स्वीकारत नाही का हा प्रश्न मला त्यांनाही विचारावा लागेल पण मला माहित आहे की अध्यक्षांच्या हातामध्ये फक्त घोषणा करणं एवढंच नाव काम आहे सर्वे सर्वा खऱ्या अर्थानं सरकारचं म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मी स्पष्टपणे सांगतो की माझा विश्वास हा पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्यावर होता पूर्णपणे कारण देवेंद्र फडणवीस हे संसदीय कार्य का, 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 कार्याला किंवा त्या कार्यप्रणालीला किंवा संसदीय प्रथा परंपरेना खूप मोठा सन्मान देणारे आहेत अशी माझी समज कालही होती आजही आहे माला आज त्यांनी मला माझं पद दिलं नाही म्हणून मी ते नाकारणार आजही माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे आपुलकीचं स्थान आहे आणि म्हणून कोण विरोध करतो यापेक्षा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर मनामध्ये घेतलं असतं तर हे काहीही अवघड नव्हतं आज राज्याचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं पालकमंत्रीपदाबद्दल निर्णय घेत आहेत ज्या पद्धतीनं ओ एटी नेमण्याचे निर्णय ने घेत ने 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 आहेत ज्या पद्धतीनं मंत्र्याचे पी एस नेमण्याचे निर्णय घेतात त्या त्या मुख्यमंत्र्यांना बाकीच्या कोणाच्या सल्ल्याची सल्ला ठीक आहे कुणी विरोध केला तर ते गप्प बसू शकतात त्यांच्या मनात असेल तर त्यामुळे मी कोणाकडे तरी आडपाडदेनं म्हणणार नाही पूर्णपणे हे देवेंद्र फडणवीस करतील असा मला विश्वास होता पण ते त्यांनी केलं नाही कुणी केला नाही हे काय माझ्या ऐकण्यात नाही आलं कोण बोललं ती जर काळी खुर्ची बोलली असतील तर ती खुर्ची काही भास्करराधवच्या बाबजाद्याची नाही त्या तो तो अपमान हा विधानसभेच्या अध्यक्षांनी स्वतःचा समजला पाहिजे भास्करराधवचा नाही विरोधी पक्ष नेते पाहिजे असं वाटतंय सरकारला त्यांच्या मर्जीतले विरोधी पक्ष नेते मी काल मी काल जाहीरपणे सांगितलंय तुम्ही हिंमत दाखवा तुम्ही धाडस दाखवा की भास्करराधव आम्हाला नको दुसरा माणूस द्या दाखवा बोलायचं धाडस त्यांनी कळलं पाहिजे महाराष्ट्राला मी का नको हो त्याची उत्तरं पण त्यांना द्यावीच लागतील आणि ते जर त्यांनी सांगण्याचं धाडच दाखवलं तर मी स्वतःहून बाजूला व्हायला तयार आहे हे मी स्वतःहून सांगितलंय हो भाजपाच्या बारा आमदारांना सस्पेंड केलं ते अच्छा म्हणजे ज्यांना कोणा मी सस्पेंड केलं त्यांनी ती केली ती कृती योग्य होती का असल्या छोट्या गोष्टी कोणी मनामध्ये घेत नाही आम्हालाही त्यांनी सस्पेंड केलं होतं मला स्वतःला सस्पेंड केलं होतं माझ्या आयुष्यात मी कधी डायसवर गेलेलो नाही माझ्या आयुष्यात मी कधी एक कागदाचा कपटा फेकलेला नाही माझ्या आयुष्यामध्ये कधी मी वेलमध्ये गेलेलो नाही तरी पण मला सस्पेंड केलं होतं एकदा तर एका एका सरकारनं मी सभागृहातच नव्हतो हजर सभागृहातच मी हजर नव्हतो तरी देखील मला सस्पेंड केलं होतं मी संघर्ष केला अरे मी जर सभागृहातच नाही तर मला सस्पेंड कसं करू शकता तुम्ही मी कुठली कुट्णी कृतीच केली नाही मला पण शेवटी ह्या गोष्टी घडत असतात आणि म्हणून ते जर मनामध्ये ठेवून जर त्यांनी मला विरोधी पक्ष नेता केला नसेल तर त्यांच्या मनाच्या मोठे दोन सांगतो सांगतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे मी ऐकलो आज माझ्या भावना काही नाही नेहमी प्रमाणच मी पायऱ्यांना अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी नमस्कार करतो आणि पुन्हा अधिवेशन संपलं की शेवटच्या दिवशी करतो कारण माझी नम्र भावना आहे माझ्यासारख्या मी आज सभागृहात पण की एका ट्रकवर क्लिनरगिरी करणारा माणूस मी घरी पासष्ट माणसांचं कुटुंब माझ्या वाड्यांनी कसं पोसायचं बाकीच्या भावंडांना शिकवायचं सख्यात चुलत भावंडांना की मला शिकवायचं आणि म्हणून तशा परिस्थितीतून मी इथपर्यंत आलो ही माझी पूर्वपुण्यही आहे माझं काय कर्तृत्व आहे हे मला माहीत नाही आणि म्हणून या लोकमंदिराला ह्या जनतेच्या मंदिराला हे न्याय मंदिराला मी नमस्कार करतो येताना आणि जाताना पण आज असं मला वाटलं होतं लपवून ठेवण्यात काही अर्थ नाही की मी बाहेर पडेन तो महाराष्ट्र राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून बाहेर पडेन असं वाटलं होतं आणि म्हणून ते नाही ते मला मिळाली संधी त्यामुळं तुम्ही म्हणता ते म्हणा म्हणायला गेलं तर फार काही दुःख अशातला भाग नाही पण थोडंसं मनाला नाही म्हटलं तरी कुठे ना कुठे तरी खंत वाटली काही काही बोचत राहणार नाही साहेब ही सहल अजिबात बोचत राहणार नाही काही राहणार नाही शेवटी विलासराव देशमुखांचं एक वाक्य कैलासवाशी विलासराव जी देशमुख माझी माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे जे मी माझ्या मनावर कोरून ठेवले ते तुम्ही पण ठेवा ते नेहमी सांगायचे वक्तसे पहिले और नशीबसे जादा किसी कुछ भी नाही मिळता और अगर माझ्या नशिबातच काय नसेल तर हे कोण देतील आणि नाही देतील आणि म्हणून ह्याच्यामुळे मिळालं नाही त्याच्यामुळे मिळालं नाही कशाला बोलत बसायचं ही माझी धारणा आहे माझ्या नशिबात असेल तर मला मिळेल माझ्या नशिबात नसेल तर नाही मिळेल दिया उसका भी भाला, ना दिया उसका बी भला मी शेतक मी शेतकरी माणूस मला काय पण मी आज सांगतो हे माझे उद्गार ऐकून महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना दुःख होईल विरोधी पक्षाचं कोणाकरता करायची लक्ष रस्त्यावरची लढाई कोणाकरता करायची ज्या जनतेनं ह्याना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दिलं त्या जनतेला फसवतायत त्या जनतेनं आता आम्हाला आम्हाला पाठबळ दिलं पाहिजे काय चाललंय हे कबर ते का कर काय का, का, तो कोणतो कामरा काय मिळालं अधिवेशनमध्ये मॅडम तुम्ही मला प्रश्न विचारलात की अधिवेशनातून लोकांना काय मिळालं काय सांगितलं अध्यक्षांनी एकशे सत्तेचाळीस तास अधिवेशन चाललं तेरा दिवस अधिवेशन चाललं त्यातले एक तास मिनिट फक्त वाया गेले कोणामुळे गेले सत्ताधारी पक्षामुळे गेले आमच्यामुळे नाही गेले सत्ताधारी पक्षामुळे गेले त्यांनी काय सांगितलं अशासकीय बिल बेचाळीस आली बावीस मंजूर झाली चर्चा कितीवर झाली झिरो झिरो त्यांनी काय सांगितलं शासकीय विधेयकं न आली न मंजूर झाली किती वेळ चर्चा झाली हे कायदे मंडळ आहे ना कायदा करताना इथे चर्चा होते का चर्चा होत नाही चर्चा झाली नाही सभागृहामध्ये एक उपमुख्यमंत्र्यांनी फक्त आणि फक्त अर्थसंकल्पाच्या जनरल चर्चेवर उत्तर दिलं तीन उत्तरं वेगवेगळ्या चर्चेवर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं एका एक मंत्र्यानं कुठल्या प्रस्तावावर बोलला काय कशाकरता सभागृह चालतं आम्ही संख्येनं कमी आहोत आम्ही चर्चेनं सभागृह चालवू इच्छितो परंतु सरकारला या चर्चांमध्ये कुठल्याही प्रकारचा रस नाही आणि विधानसभेमध्ये टाईम मॅनेजमेंट रिसर केलं जात नाही त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या पदरामध्ये फक्त कबर ते का कामरा हेच पदरात पडलं पहिला आठवडा बंद कशामध्ये पाडला अबू आजमाई आजमी दुसरा आठवडा बंद कशामध्ये पाडला औरंगजेबाची कबर तिसरा आठवडा कोणावर काढला सुशांत सिंग शिशा सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालेन आणखीन काय कुठला आठवडा काढला नागपूरच्या दंगलीवर आता आठवडा कुठला काढला कामरा अरे काय चाललंय काय दिवसाला करोड रुपये खर्च तुम्ही विधानसभेच्या अधिवेशनावर करता आणि हे विषय सत्ताधारी पक्ष काढतो उकरून हे विरोधी पक्षांनी काढले असते आणि सरकारला धारेवर धरला असतं समजू शकलो असतो सत्ताधारी पक्षाचे लोक हे विषय काढतायत हे महाराष्ट्रानं कधी अनुभवलं नाही माझ्यासारखा माणूस आज तीस बत्तीस वर्ष या सभागृहामध्ये बसतोय हे पहिल्यांदा मी बघतोय आज आम्ही जेव्हा सांगतोय सांगायला गेलो की पलीकडून टिंगल करतात हा सत्तेची मस्ती आहे हा उन्माद आहे काही महाराष्ट्राच्या जनतेच्या पदरात काही पडलं नाही लाडक्या बहिणींच्या काही पदरात पडलं नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही लाईट बिल मोफत मिळालं नाही चोवीस तास लोकांना लाईट मिळाला नाही ना त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी फी वगैरे माफ झाली नाही महिलांना तिथं किंवा विद्यार्थिनींना जे काही देणार होते कोणाला काही मिळालेलं नाही आता नाही ते गाजर खाण्याचं काम करतील दाखवायचं पण काम करणार नाही ते पण चोरतील सर्वसामान्यांचे मुद्देमध्ये मांडतो पण काम नाही विरोधी नेता निवडला नाही म्हणून आम्ही सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मांडायचे सोडले नाहीत आम्ही आमच्या पद्धतीने मांडायचे सोडले परंतु पूर्वीच्या सरकारांमध्ये जी सभ्यता होती विरोधी पक्षांचं बोलणं ऐकून घ्यायचं जी त्यांच्यामध्ये सभ्यतेबरोबर एक सुसंस्कृतपणा होता संयम होता इथं विरोधी पक्षाच्या माणसाला दोन मिनटं बोलून द्यायचं नाही तो काय बोलतो ते ऐकून घेण्याची सुद्धा तिथं सहनशीलता नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं केवळ आणि केवळ के के दादागिरीनं सरकार चालवायचं मला असं वाटतं की हे सगळं उद्विग्नता बघितल्यानंतर पुढच्या वेळेला अधिवेशनामध्ये सभागृहात बसावं की न बसावं याचा गांभीर्याने विचार महाविकास आघाडी म्हणून आम्हाला करावा लागेल मी काय उतावेळपणा केला माझी श्रद्धा होती आज होईल म्हणून आता मिळालं नाही सबुरीच ठेवायची त्यामुळे मी पण श्रद्धा आणि सबुरीवरच हो आहे <laughs> झाडावर चढले होते काही या सरकारला दिवसाला रोज कुणी आत्महत्या केली तरी या सरकारला काही देणं घेणं नाही आणि म्हणून हा बहुतेक हा धन्यवाद